जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंदखेडा येथील ND Marathe विद्यालयापासून सुमारे 1101 या भव्य तिरंगी पदयात्रेचे उद्घाटन राज्याचे कॅबिनेट पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी परिषदचे दिलीप रामू पाटील, संस्थेचे अध्यक्ष साहेबराव पाटील, नगराध्यक्षा रजनी अनिल वानखेडे, तहसीलदार सुदाम महाजन, PSI Gitanjali Sanap, मुख्याधिकारी अजित निकत, उपनगराध्यक्ष प्रकाश नागोदेसले, नगरसेवक अनिल वानखेडे, भिला पाटील, विनोद पाटील, चेतन परमार, जिल्हा परिषद सदस्य कामराज निकम, मुख्याध्यापक अमोल मराठे, युवराज माळी, प्रवीण माळी, सुभाष माळी आदी सहभागी झाले होते. सदर भव्य तिरंगी पदयात्रा ND मराठे विद्यालयापासून ते मुख्य शहराच्या रस्त्यावरून महात्मा गांधी चौकपर्यंत काढण्यात आली आहे. सदर यात्रेचा समारोप परिषदेचे रवींद्र पाटील यांनी आपल्या भाषणातून केला. शहरातून पोलीस स्टेशनतर्फे चोख बंदोबस्त ठेवला होता. जयकुमार रावल यांनी भाषणातून आयोजकांनी सादर केलेल्या भव्य तिरंगी पदयात्रा यास देशभक्तीचे देशाबद्दल असलेला अभिमान दाखवून दिला. देशासाठी सातत्याने काम करत राहावं असा संदेश दिला.
आदल्या दिवशी भारत मातेला नमन करण्यासाठी आमच्या ABVPच्या माध्यमातून हा तिरंगी यात्रा काढण्यात आलेली आहे आणि या तिरंगी यात्रेच्या माध्यमातून आपल्या देशाबद्दल अभिमान, स्वाभिमान, देशभक्ती, राष्ट्रभक्ती हेच जणू संदेश आम्ही या माध्यमातून सारे देतोय. देशाबद्दल शेवटी आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना आम्हाला शिकवलं गेलं की पहिले देश, नंतर भाजप, नंतर स्वतः. आणि म्हणून देश हे नंबर एक प्रथम आम्ही मानतो आपल्या सगळ्या कामामध्ये आणि या देशासाठी सातत्याने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि ती आपली जबाबदारी आहे. व्यक्ती आणि व्यक्तीचे जे काय स्वतःचे विषय असतील ते नंतर येतील, पण देशाचं हित महत्त्वाचं आहे. आणि आजच्या काळामध्ये तर देशाचे अत्यंत मजबूत पंतप्रधान मोदी साहेब लाभल्यानंतर अजून आपल्याला मजबूती येते की जगासमोर विश्वगुरु बनण्याचा संकल्प भारताने केला आहे. आणि पूर्वीपासून भारत होतच जोरदार. मध्यंतरी मुघलांनी लूट केली, इंग्रजांनी लूट केली, झाजा भरून हिरे जवाहरात गोष्टी आपल्याकडनं घेऊन गेले, कापूस सुद्धा घेऊन गेले. किती बोट गेले असतील आणि किती ट्रका गेले असतील हे सांगता येणार नाही, पण जे गेले त्याच्यावर चर्चा करता नाही, जे आहे ते सांभाळून पुन्हा देशाला विश्वाचा गुरु बनवण्याचा संकल्प या निमित्ताने आपण सारेजण करूया.
या मातेला मी वंदन करतो आणि म्हणूनच स्वाभिमानाने आम्ही सारेजण वंदे मातरम म्हणत असतो, कारण ही आमची माता आहे आणि मातेचं सर्वात मोठं रूप किंवा मातेचा सर्वात मोठा दर्जा आपल्या समाजामध्ये आहे. माताचं छत्र आपल्याला मिळत असतं आणि म्हणून या मातेला वंदन करून आम्ही आपलं आयुष्यामध्ये जे काही करू या मातेला वंदन करून ते करत राहू असं आम्ही या निमित्ताने संकल्प करतो. भारत माते की जय हे आज पूर्ण जग म्हणायला लागेल असा आम्हाला विश्वास आहे. मी जे आयोजक आहे त्यांचंही मनापासून खूप खूप आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की एक जनजागृतीचं काम प्रत्येक माणसाच्या मनामध्ये भारताबद्दल तर स्वाभिमान अभिमान आहेच, पण प्रत्येक माणसाच्या मनामध्ये त्याला पुनर्जागृत करण्याचं काम, ते जे मशाल आहे तिला तेवत ठेवण्याचं काम आपल्या माध्यमातून होतं. आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. भारत माता की जय. जरा जोरात.